परिषद तुम्ही बोलावलेली आहे, नेमकं काय कारण आहे पत्रकार परिषदेचं?
गेल्या तेरा दिवसापासून आमचं जे आमरण उपोषण चालू आहे ते मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यात यावे, त्याचबरोबर ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण होतं ते पूर्ववत लागू करण्यात यावे, शेतकरी, कामगार, मजूर यांचे जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण मोफत करण्यात यावे, या मागण्यांबाबत चालू असताना काल आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेलं होतं. मुख्यमंत्री साहेबांशी त्यांची तब्बल एक तास मराठवाड्यातील जे विविध प्रश्न आहेत, मुख्यतः मराठा आरक्षण या विषयावरती चर्चा झाली. त्या शिष्टमंडळामध्ये आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बाळराजे आवारे पाटील, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचे अभ्यासक Chavan sir, Ravindra Bansod sir, Deepak Shembade Patil, Pravin Nagare दादा इत्यादी लोक गेलेली होती. आणि मराठवाड्यातील मराठा आरक्षणासंदर्भातील जी कायदेविषयक घटनात्मक ज्या बाबी आहेत त्याबद्दल चर्चा करण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांकडून दीपक सन्माननीय दीपक केसरकर साहेब व माननीय श्री abdulsattar साहेब आमच्या उपोषणस्थळी येणार आहेत. आणि शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली याबद्दल सखोल माहिती आमचे प्रवीणदादा तुम्हाला देतीलच. त्याचबरोबर माझं संपूर्ण मराठवाड्यातील मराठा बांधवांना, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर्स असतील, मराठवाड्याचे मराठा आरक्षणाचे अभ्यासक असतील, या सर्वांना मी या प्रेसच्या माध्यमातून आव्हान करते की त्यांनी या लढ्यासाठी मला पाठिंबा देण्यासाठी, पाठबळ वाढवण्यासाठी मला एक साथ द्यावी. त्याचबरोबर ज्या काही माझ्याविषयीच्या अफवा पसरवल्या जातात सोशल मीडियाच्या माध्यमातून, मी माझ्या त्या मराठवाड्यातील माझ्या सर्व बांधवांना एकच विनंती करू इच्छिते की विश्वासार्हता, नेतृत्व या विषयावर मी एकच भाष्य करेल. माझं वैयक्तिक आयुष्य यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचं आहे आणि मी सतरा सप्टेंबरचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्यामुळे सतरा सप्टेंबरपर्यंत मी मराठवाड्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय मागे हटणार नाही. तोपर्यंत सर्वांनी मला साथ द्यावी.
बघून घेऊ काय?
तुमची काही फोनवरून बोलणं बोलणं वगैरे झालंय मुख्यमंत्र्यांशी किंवा संपर्क साधलाय तुम्ही किंवा त्यांनी तुमच्याशी?
बोला बोला, जोरात बोला.
आमच्या शिष्टमंडळाशी त्यांनी चर्चा केलेली आहे. त्या संदर्भात आमच्या शिष्टमंडळातील प्रवीणदादा तुमच्याशी चर्चा करतील.
नाही, पण तुम्ही संप तुम्ही तुम्ही तुमचं काही बोलणं झालंय?
नाही झालं.
नाही.
काल शिष्टमंडळ गेलं होतं, शिष्टमंडळाशी नेमकं कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि तुम्हाला काय आश्वासन दिलंय का, आणि आणि उपोषणाबद्दल तुमची पुढची भूमिका काय?
उपोषणाबद्दलची माझी पुढची भूमिका मी ठाम आहे. सतरा सप्टेंबरचा जो मी शासनाला अल्टिमेटम दिलेला आहे त्या अल्टिमेटमवरती सुद्धा मी ठाम आहे. जर सतरा सप्टेंबरपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर अठरा सप्टेंबरची पहाट मी पाहणार नाही. आणि जी शिष्टमंडळातली चर्चा झालेली आहे ते शिष्टमंडळाचे पदाधिकारीच तुम्हाला सांगतील.
तुम्ही होते.
एक मिनिट.
अच्छा, तिला विचार
बोलते.
इधर लगाव प्रेम सब जना होतात, नेमकं काय बोलणं झालं?
हो, तिथून सुरुवात करा.
हो हो. नमस्कार, मी प्रवीण नागरे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांचा प्रवक्ता. काल आम्ही बालराजे आवारे पाटील संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर मराठा अभ्यासक किशोरजी चव्हाण, राजेंद्र बनसोड सर आणि त्याचबरोबर <clears throat> दीपकजी शेंबडे सर, प्रदेशाध्यक्ष धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्यासमवेत आम्ही सहा जणांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री निवासस्थळी वर्षा येथे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्यासोबत आमचे जे हे मुख्य तीन मागण्या आहे या संदर्भात तिथे सविस्तर अशी चर्चा झाली.
हो मॅडम, हॅलो, हो नमस्कार. उद्या म्हटलं काल झालं म्हटलं हे डिस्चार्ज, सरांनी डिस्चार्ज केला होता. सर म्हटलं जाधव मॅडमने तुम्हाला सांगितलं, म्हणून तुम्ही हेच करायचं म्हणून तुम्हाला पटकन जरा डिस्चार्ज करून घ्या. म्हटलं बोललेले आहेत आणि डिस्चार्ज देऊन टाका म्हणून तुम्हाला कॉल केला, मी डिस्चार्ज केला पाहिजे. हो ओके ओके,
या चर्चेत निर्णयापर्यंत पोहोचावा असा कोणताही तिथे निर्णय झाला नाही किंवा लेखी आम्हाला काही आश्वस्त केलं नाही.
पुढच्या गुरुवारी का?
पण दीपक केसरकर यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर पालकमंत्री abdulsattar साहेब यांच्यासमवेत त्यांचं एक शिष्टमंडळ इथे ताईसमवेत स्वतः चर्चेसाठी येणार आहे.
हो हो हो, नाही नाही
त्यावेळेस जे काही धोरणात्मक निर्णय असतील किंवा काही घटनात्मक बाबी आहे त्यांची एक न्यायिक विषयावरती जे आहे सविस्तर चर्चा करून ते एक शिष्टमंडळ इथे पाठवणार आहेत.
हो, ओके ओके, पुढच्या गुरुवारी मग तुमच्याकडे फोन करू.
त्यामुळे आमची तिथे एक सहकार या भूमिकांबद्दल, या मागण्याबद्दल सकारात्मक आहे असं आम्हाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आश्वस्त केलं.
हो हो thank you. हो नाही वगैरे काही
मग सकारात्मक आहे तर मग आंदोलन कशाला पुढं?
नाही, सकारात्मक आहे पण लेखी बाबीत काही त्यांनी आश्वस्त केलं नाही किंवा काही जे निर्णय आहेत जसं की आपली जी पहिलीच मागणी आहे हैदराबाद गॅझेटियर, यासाठी ऑलरेडी शिंदे समिती आहे, त्यांच्यासोबत पहिले जे दस्तावेज आहे आणि ती एक न्यायिक प्रक्रिया कुठपर्यंत आली त्या अनुषंगाने ते चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर काही जे आहेत निर्णयासंदर्भात ते इथे येऊन ते भूमिका स्पष्ट करणार आहेत.
हो मॅडम, हो मॅडम, ठीक.
पण कोणत्या शिष्टमंडळाचे काम केलं.
प्रमुख मुद्दे जे आहेत आपले हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यात लागू करण्याबाबत त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे, पण त्याच्या ज्या काही घटनात्मक बाबी आहेत, न्यायिक बाबी आहेत, त्याच्यावरती त्यांच्या टीमसोबत सक्रिय चर्चा करून, सखोल चर्चा करून ते त्यांच्या शिष्टमंडळ इथे पाठवून काहीतरी धोरणात्मक निर्णय घेत आहेत का याची आता आम्हाला सुद्धा प्रतीक्षाच आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील शेतकरी, शेतमजूर आणि शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण मोफत करणं या विषयावर सुद्धा सरकार अतिशय सकारात्मक आहे. आणि जो ई डब्ल्यू एसचा मुद्दा आहे तर त्या मुद्द्यावरती अजूनही त्यांनी आम्हाला काही स्पष्टता दिली नाही, कारण एस सी बी सी चालू असताना ई डब्ल्यू एस पूर्ववत करणं, पण त्यातही ज्या मुलांचं नुकसान झालेलं आहे ई डब्ल्यू एस मधून ज्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यांना तिथे नोकरीला मुकावं लागलं आहे, त्या अनुषंगानं काही निर्णय घेता येतं का यासाठी सुद्धा सरकार सकारात्मक त्यांनी तिथे दाखवलेलं आहे आपल्याला.
म्हणजे तुमची भेट पण निर्णय झालेला नाही, हे चर्चा झाली, सकारात्मक झाली, पण निर्णय झालेला नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल
आता तो निर्णय कधी होईल? उद्या अं, हे जेव्हा शिष्टमंडळ सरकारचं या ठिकाणी येईल तेव्हा ठरलं जाईल का?
हम्म, हम्म. बिलकुल उद्या जे शिष्टमंडळ येणार आहे ते त्या अनुषंगाने त्यांची भूमिकाही स्पष्ट करणार आहे. आता ते निर्णय घेतायत असेल तर स्वागतच आहे, पण जर ते काही उद्या येऊनही आम्हाला जर निर्णय घेत नसेल तर आम्ही आमची जे आहे उपोषण असंच ताई सांगितल्याप्रमाणे सतरा सप्टेंबरपर्यंत आम्ही पूर्ण चालूच ठेवणार आहे.
तुम्ही तुमचा काही काही असा मसुदा दिलाय का त्यांना किंवा काही दिलाय का तुम्ही असं?
बिलकुल बिलकुल आम्ही आमच्या ज्या ही आत्तापर्यंतची जे न्यायिक लढाया होत्या त्याचा पूर्ण जो डाटा आहे सन्माननीय किशोर चव्हाण सर आणि बनसोड सर यांच्या माध्यमातून तो पूर्ण डाटा आम्ही सरकारला हे केला की जेणेकरून निर्णय घ्यायला त्यांना कोणती अडचण जाऊ नये. आणि त्या जे संविधानिक बाबी आहेत ज्या कायद्याला अनुसरून आहेत की मराठवाडा हैदराबाद गॅझेटियर जे लागू झालं <clears throat> तर जवळपास ऐंशी टक्क्याच्या जवळपास सर्वच मराठवाड्यातील जो मराठा बांधव आहे हा ओबीसी अंतर्गत कुणबी प्रमाणपत्र त्यांना मिळू शकतं आणि हैदराबाद गॅझेटियर लागू होऊ शकतं. याचे जे काही आधार आहेत त्याचा आधाराच्या अनुषंगानं जो संबंधित डाटा आहे आम्ही सरकारला तो देण्यात दिला आहे तिथे.
म्हणजे उद्या कच्चा मसुदा घेऊन सरकार या ठिकाणी येणार आहे का?
हो, येस येस उद्या कच्चा मसुदा घेऊन येणार आहे अशा आम्हाला त्यांनी अस्वस्थ केलं नाही, पण बऱ्यापैकी त्यांनी असं सांगितलं की जेही धोरणात्मक निर्णय घेणं लागतात त्या अनुषंगानं जेही तयारी आहे ती सगळी करून चर्चा करून त्यांचं शिष्टमंडळ इथे येणार आहे. त्याचबरोबर सतरा सप्टेंबर रोजी जो मराठा मुक्ती संग्राम दिवस आहे त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा येतात. आम्ही त्यांना तीही विनंती केली की आपण या राज्याचे मुख्यमंत्री या नात्यानं मराठवाड्यात जर येतच असेल तर त्या ठिकाणी मराठवाड्याच्या अनुषंगानं जे हे हिताचे मुद्दे आहेत त्या अनुषंगानं आपण भेट देऊ, त्यावरती त्यांनी बोलण्यास टाळलं आहे. शिष्टमंडळ त्या बाबतीतही स्पष्टता आपल्याला देईल.
सरकार काय लेखी देणार
का परवा एक
ते आता आम्ही तर लेखी आश्वस्त करण्यासाठीच त्यांना सांगितले, निर्णय घेण्यासाठीच आमचा अप्रोच होता. त्यामुळं त्यांनी आता काल काही निर्णय झाला नाही म्हणूनच ते शिष्टमंडळ पाठवत आहेत. बघू आता त्यांचं शिष्टमंडळ लेखी आश्वस्त करते की काही निर्णय घेतात ते आमची सुद्धा साठी सगळं बघण्याचंच आहे. त्यावरती आमचे
सीएम सोबत सीएम सोबत चर्चा होऊन झालं नाही, मग त्यांच्या मंत्रिमंडळाकडून होईल का असं वाटतं?
सांगितलं ना की त्यांच्या जे समजा न्यायिक बाबी आहेत त्यातल्या वगैरे त्याची सखोल चर्चा करूनच ते काहीतरी निर्णय घेऊन येतील, अन्यथा
हे त्यांच्या प्रश्नाला मी अधिक सविस्तर विचारतो.
नाही, म्हणजे
राज्याच्या प्रमुखाला तुम्ही काल भेटलात, ते निर्णय घेऊ शकले नाहीत.
बरोबर
उद्या त्यांचं शिष्टमंडळामध्ये त्यांच्या खालचे मंत्री इथे येत आहेत, ते कसा निर्णय घेणार आहेत?
हा, हे टाइमपास करते की काय?
नाही नाही राज्याच्या प्रमुखांनी जे आहे सकारात्मकता दाखवली आपल्या मागण्यांना, ते निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे, पण त्यांनी दोन दिवसाचा वेळ मागितला आहे. तत्वेळी ताईशी संपर्क करण्यासाठी आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी शिष्टमंडळ ते इथं पाठवत आहेत. आता त्यात ते काही लेखी आश्वस्त करतायत का?
पण तुम्ही म्हणताय ना मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, ही भूमिका स्पष्ट आहे.
शंभर टक्के खरं, बिलकुल
काल मुख्यमंत्र्यांना भेटलात, राज्याचे प्रमुख ते तुम्हाला काही लिखित देऊ शकले नाही. मग केसरकर आणि abdulsattar त्यांच्या अधिकारात काम करणारे मंत्री कसे निर्णय घेऊ?
नाही देऊ शकले. नाही, त्यांनी सांगितलं ना की ते काही विषयावरती जे आहे चर्चा करणार आहेत, कायदे त्यांचे जे समजा शिंदे समिती वगैरे होती त्या लोकांसोबत ते चर्चा करून लवकरात लवकर कसं देता येईल या संदर्भात जे आहे ती भूमिका त्यांचे येऊन ऑन मीडियासमोर केसरकर साहेबांच्या अंतर्गतलं जे शिष्टमंडळ आहे ते देणार आहेत, भूमिका स्पष्ट करणार आहे त्यांची आणि लेखीसुद्धा आश्वस्त करू शकतात.
मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रकारे माहिती आहे. शिंदे समितीचा रिपोर्ट पण त्यांना आलेला होता. मग आता हे वेळ काढूपणा चालला की काय?
बहुतेक सरकार वेळ काढूपणाच करतंय, कारण आम्ही पण जी पहिली भूमिका मांडली की तुम्ही आता बराच वेळ झालेला आहे, ताईची सुद्धा प्रकृती खालावत आहेत, हा तेरा दिवस उपोषणाचे आहेत आणि तुमचे बऱ्यापैकी मंत्री पालकमंत्री वगैरे आलेले आहेत, तुम्हाला आंदोलनाची माहिती
तेरा दिवस होते
तुमच्या बोलण्यामध्ये तफावत वाटते.
सुद्धा.
म्हणजे सकारात्मक चर्चाही झाली, तुम्ही म्हणता सरकार वेळ गाडूपणाही करतोय, नेमकं काय?
सकारात्मक आहोत अशी चर्चा सरकारने केली आहे, त्यांनी सकारात्मकता दाखवली आहे, पण निर्णय मात घेण्यासाठी सरकार टाळाटाळ करते आणि वेळ काढूपणा करते असं आमचं स्पष्ट मत आहे.
आता पुढची भूमिका?
पुढची भूमिका आम्ही आंदोलन अविरत चालू ठेवणार जोपर्यंत ते काही लेखी आश्वस्त करत नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत.
येणाऱ्या सरकारमार्फत येणाऱ्या शिष्टमंडळाला आमचं एवढंच आव्हान राहील की एकतर तुम्ही प्रसारमाध्यमांसमोरच ते सुद्धा राहतील, त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट कराव्यात. जसं की आत्ताच दादांनी सांगितलं की सरकार सकारात्मक आहे, तर उद्या तुम्ही त्यांच्याच तोंडून किती सकारात्मक आहे हे आपल्याला पाहायला भेटेल. पण आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम राहणार आहे जोपर्यंत आमच्या हातात काही त्यांच्याकडून लेखी ठाम पद्धतीने भेटत नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमची माघार नाही.
उद्या येणाऱ्या मंत्री महोदयाकडून तुमची काय अपेक्षा आहे? नेमकं त्यांनी लेखी आणलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, काय अपेक्षा काय तुमच्या?
त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वस्त केलं पाहिजे आणि सरकार किती दिवसांमध्ये मराठा समाजाला न्याय मिळवून देईल हे त्यांनी स्पष्टपणे सांगायला पाहिजे.
काही गेल्या एक वर्षभरापासून मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे. मी तुलना नाही करत आंदोलनाची, परंतु सरकारचे अनेक शिष्टमंडळाला आल्या, अनेकदा त्यांनी लिखित सुद्धा दिलेले आहेत, पण आज एक वर्ष होतंय कुठल्याही गोष्टीची पूर्तता होताना दिसत नाही. तुमचा सरकारवर एवढा विश्वास का?
आम्ही त्यांना पूर्तता जोपर्यंत त्यांनी आम्हाला देत नाही आहेत त्या गोष्टींची, तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आहेत. आणि आम्ही सतरा सप्टेंबरवरती तर कायमस्वरूपी आहेतच. जरी उद्या त्यांनी आले, उद्याच्या त्यांच्या भूमिका काय येतं यावरती जर का आम्ही सरकारवरती आमचा विश्वास असता तर मला वाटत नाही की आम्हाला तेरा दिवस इथं बसावं लागलं असतं.
ठीक आहे,
एक
ओके ना?
एक शेवटचा प्रश्न, तुमचं उपोषण सुरू, आता मनोजदादांनी पण सोळा तारखेपासून उपोषणाचा इशारा दिला आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, प्रत्येकाला अधिकार आहे आणि ज्यांनी त्यांनी त्याचं त्याचं उपोषण करावं, हा त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य राहिलं. लढा हा माझा मराठवाड्यासाठीच आहे, मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच आहे आणि प्रत्येकाने त्यासाठी लढलंच पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
त्यांनी पण हैदराबाद गॅजेटचा विषय प्रामुख्याने मांडलेला.
प्रश्न हा व्यक्तिकेंद्रित न राहता विषय केंद्रित असला पाहिजे. त्यामुळं विषय मार्गी लागणं गरजेचं आहे, ते सोडवणं गरजेचं आहे.
तुम्हाला वाटतं मनोज जरांगे यांचं आंदोलन व्यक्ती केंद्रित आहे?
नाही, ते मला वाटण्यापेक्षा मी जो प्रश्न विचारला त्याचं सांगते. कुठलाही विषय असू द्या, तो व्यक्तिकेंद्रित न राहता तो विषय केंद्रित असला पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय भेटला पाहिजे.
ओके.
ठीक आहे ना?